कर्माचा सिद्धांत भाग एकवीस यामध्ये आज आपण पाहणार आहोत, प्रारब्धवश मिळण्याचे फळ निश्चित असते, पण मिळण्यासाठी तीन गोष्टी निमित्त मात्र होतात. एक, स्वतःची इच्छा, दुसऱ्याची इच्छा आणि अनिच्छा. स्वेच्छाकृत फळभोग म्हणजे स्वतःची इच्छा. काही कर्मफळे भोगण्यासाठी आपलीच इच्छा कारणीभूत होते, त्याला स्वेच्छाकृत फळभोग म्हणतात. उदाहरणार्थ, काही निमित्ताने अग्नीत हात घालण्याची इच्छा होणे आणि त्यामुळे हात भाजणे. परेच्छाकृत फळभोग म्हणजे दुसऱ्याची इच्छा. काही प्रारब्ध भोग परेच्छाकृत म्हणजे दुसऱ्याच्या इच्छेमुळे घडतात. उदाहरणार्थ, एखाद्या माणसाला आपले काही चांगले अथवा वाईट करण्याची इच्छा होते, त्याप्रमाणे तो वागतो आणि त्याच्या त्या वागण्याने आपल्याला चांगले अगर वाईट फळ भोगायला लागते. समजा आपले घर आगीत जळण्याचे आपल्या प्रारब्धात आहे, अशा वेळी एखाद्या माणसाला आपल्यावरील काही द्वेष भावनेने तुमच्या घराला आग लावण्याची बुद्धी होते, तो तसे करतो आणि अशा प्रकारे दुसऱ्याच्या इच्छेमुळे आपले प्रारब्ध आपल्याला भोगायला मिळते. अनिच्छाकृत फळभोग. अनिच्छा, आपली इच्छा असो वा नसो, प्रारब्ध हे भोगावेच लागते. उदाहरणार्थ, आपण बसल्या जागी अकस्मात घराची भिंत वा एखादे झाड अंगावर पडणे किंवा आपण नीट फुटपाथवरून चालत असता एखाद्या ड्रायव्हरच्या चुकीने किंवा त्या गाडीचे ब्रेक तुटल्याने आपल्याला दुखापत किंवा वेळप्रसंगी प्राणही गमवावे लागणे. अशा घटनांत आपली काहीच चूक नसते किंवा दुसऱ्याचीही आपल्याला इजा करण्याची काहीही इच्छा नसते, पण होणार ते होतेच. म्हणतात ना, होणारे न चुके जरी ये ब्रह्मा तया अडवा. त्याप्रमाणे प्रारब्ध भोगण्यात आपण परतंत्र असतो, पण काही वेळा स्वेच्छाकृत आणि परेच्छाकृत फळ भोगताना आपण आपल्या कामना, वासना, अगर प्रीती, द्वेष यांच्या आहारी जाऊन जे क्रियमान करतो ते असं करतो की पुन्हा ते क्रियमान संचितात जमा होऊन पुन्हा या वा पुढील जन्मी भोगण्यासाठी प्रारब्ध म्हणून आपल्या पुढे ते उभे ठाकते. बुद्धी कर्मानुसारणी. प्रारब्ध भोगण्यात जीव परतंत्र असतो, त्यामुळे त्याला प्रारब्धानुसार बुद्धी होते. प्रारब्ध ज्या स्वरूपाचे असते त्यानुसार त्याला चांगली किंवा वाईट बुद्धी होते. बुद्धी प्रारब्ध भोगण्यास त्याला जशी प्रेरणा देते, आपण पाहतो की एखाद्या हुशार बुद्धिमान माणसालाही काही वेळा अशी दुर्बुद्धी सुचते आणि तो असा मूर्खपणा करतो की बेसुमार बुद्धीचा माणूसही तसे वागणार नाही, कारण त्याला त्याचे प्रारब्ध जणू खेचून नेते आणि मूर्खासारखे वागायला लावते.
एकदा एका उंदराने एका खोलीत पडलेली करंडी रात्रभर प्रयत्न करून कुरतडली. त्याला वाटले भोक पाडून आपण आत गेलो की आत असलेली फळावळ अगर मिठाई पोटभर खाता येईल. मात्र झाले असे की भोक पडल्यावर अनेक दिवसांचा उपाशी असा एक साप त्यातून बाहेर पडला. प्रथम त्याने उंदराला गिळंकृत केले आणि पळून गेला. उंदराची तीक्ष्ण दातांची भोक पाडण्याची नैसर्गिक कला आणि त्याचे अन्न मिळवण्यासाठी भोक पाडण्याचा केलेला खटाटोप त्याच्या मृत्यूचे कारण बनले. प्रारब्धात त्याचे तसे मरण ठरलेलेच होते आणि सापाचे प्रारब्ध असे होते की विनाप्रयास त्याला हवे असलेले अन्न तर मिळालेच, पण करंडीतील बंदिवासातून त्याची मुक्तताही झाली. समजा एखाद्याच्या प्रारब्धात मोटारीखाली चिरडून मरण्याचा मृत्यू ठरलेला असेल आणि तो रस्त्याच्या कडेने नीट जात असेल. अशा वेळी एखादी गाय समोरून धावत येईल व गायीची धडक टाळण्यासाठी त्याला चटकन रस्ता ओलांडण्याची बुद्धी होईल व दैववशात मागून भर भरधाव येणाऱ्या मोटारीखाली तो सापडेल. जणू त्याचे प्रारब्ध त्याच्या मोटारीच्या रूपात आलेल्या मृत्यूकडे खेचून नेते. कदाचित तो नुसता उभा राहता तर गायही आपल्या वाटेने गेली असती आणि मोटारही, पण नाही. अशा वेळी त्याचे प्रारब्ध त्याला मोटारीखाली खेचून नेते. तात्पर्य, जे घडवायचे ते घडण्याला तुमचे प्रारब्ध तुम्हाला खेचून नेते अथवा तुमचा पाठलाग करीत राहते, ते तुम्हाला गाठतेच. गोस्वामी तुलसीदास म्हणतात, जे भवितव्य आहे ते घडण्यासाठी एकतर तुमचे प्रारब्ध तुम्हाला त्या ठिकाणी खेचून नेते अथवा तुमचा पाठलाग करत तुम्हाला त्या स्थळी जाण्याची प्रेरणा देते. प्रारब्ध भोगण्यासाठी मोठमोठ्या ज्ञानी माणसांनाही बुद्धी फिरल्याची आपल्या इतिहासात अनेक पुराणात उदाहरणे आहेत. सोन्याचा हरिण असणे ही अशक्य गोष्ट, पण रामासारख्या पूर्ण पुरुषालाही त्याचा लोभ उत्पन्न झाला. कारण असे काही महान प्रारब्ध लिखित होते की ते भोगण्यासाठी त्याची बुद्धी फिरणे आवश्यक होते. सोन्याचा हरिण ब्रह्मदेवाच्या सृष्टीत निर्माण झालेला कधी कोणी पाहिलेला नाही किंवा कोणाच्या कधी ऐकिवातही नाही. अशाने प्रभू रामचंद्रांना त्याचे आकर्षण वाटले. कारण मारीच, रावण आणि संपूर्ण राक्षस कुळाचा नाश होण्यासाठी तसे घडणे हा नियतीचा खेळ होता. रावण महाज्ञानी होता, वेद पारंगत होता, भगवान शंकरांचा परमभक्त होता. नवग्रह त्यांचे सेवेकरी होते. वायुदेव त्याच्या राजवाड्यात झाडलोटीचे काम करत होता. वरुणदेव त्याच्या घरी पाणी भरत होते. मंदोदरीसारखी सुंदर आणि साध्वी स्त्री त्याची पट्टराणी असूनही प्रारब्धवशात त्याची बुद्धी फिरली आणि सीतेला पळवून नेऊन त्याने आपले सर्व राज्य गमावले आणि स्वतःला मृत्यू आणि स्वतःचा मृत्यूही ओढवून घेतला.
कौरव काही मूर्ख नव्हते. पांडवांप्रमाणे तेही गुरु द्रोणाचार्याचेच शिष्य होते. धर्म म्हणजे काय, अधर्म म्हणजे काय हे ते चांगले जाणत होते. स्वतः दुर्योधनाने म्हटले आहे की धर्म मी चांगल्या तऱ्हेने जाणतो, पण धर्माने वागण्याची माझी प्रवृत्ती होत नाही. अधर्म काय हे मी चांगले जाणतो, पण अधर्माने वागल्याशिवाय माझ्याने राहवत नाही. माझ्या हृदयात असलेली कोणीतरी देवता मला अशा रीतीने वागण्यास भाग पाडते. मी त्या देवतेच्या हातातली एक कळसूत्री बाहुली आहे. मला त्या देवतेकडून जशी प्रेरणा मिळते तसा मी वागतो. माणसाला धर्मा अधर्माचे ज्ञान जरी असले तरी अंतःकरणात असलेल्या वासना कामना त्याला प्रारब्धानुसार वागण्यास भाग पाडतात किंवा भावना प्रेरित करतात. म्हणूनच माणसाची बुद्धी कर्मानुसारणी असते. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.